नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्र बंद अर्धापूर व नांदेड कडकडीत बंद ठेवून निषेध... परभणी येथील झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधान प्रतिकृतीची विटंबना दरम्यान परभणी येथे आंदोलन झाले असता आंदोलनात असलेले काही भीम अनुयायांना पोलीस प्रशासनाकडून ताब्यात घेऊन नेण्यात आले होते. तर त्यामध्ये भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा PRC मध्ये असताना त्यांचा मृत्यू झालाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधान प्रतिकृतीची विटंबना व सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याबद्दल झालेले अन्यायावर न्याय मिळवण्यासाठी पूर्ण महाराष्ट्र कडकडीत बंद ठेवण्यात आले. नांदेड व अर्धापूर कडकडीत बंद ठेवून प्रतिसाद दिला आहे. याबद्दल प्रतिसाद देत PSI Chandrashekhar Kadam यांच्या नेतृत्वाखाली अर्धापूर येथे पोलीस प्रशासनाचा चोख बंदोबस्त होता. तसेच नांदेड येथेही ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
जय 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 भीम, जय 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 भीम, जय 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 भीम.
सरसेनानी आयुष्यमान आनंदराजजी आंबेडकर साहेब यांचा काल आदेश आलेला आहे की आपला जो परभणीमध्ये संविधानाच्या पुस्तिकेचं जे विटंबना झाली त्याच्यासाठी आपला भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी हा काल मृत पावला आहे पोलीस प्रशासनाच्या देखरेखीखाली. त्याविषयी आनंदराजजी आंबेडकर साहेबांनी जो बंद पुकारला, त्या बंद पुकारलेला आवाजाला प्रतिसाद म्हणून अर्धापूर शहर सह तालुक्यातील आंबेडकरी जनता व संविधान प्रेमी नागरिक हे सर्व स्वयंस्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद देत आपले दुकाने प्रतिष्ठाने बंद करून आम्हाला सहकार्य करतायत व पोलीस प्रशासनाचं मोलाचं सहकार्य आहे. सर्वांनी आज या संविधानाचा निषेध, संविधानाचे जे पुस्तिकाचा अवमान झाला किंवा अपमान झाला याचा निषेध म्हणून सर्व अर्धापूरवासी व व्यापारी संघाने बी आज या बंदमध्ये, कडकडीत बंदमध्ये सामील झालेत. तर ज्यानं जाणून बुजून तो व्यक्ती संवैधानिक मार्गाने आपला मोर्चेमध्ये सामील होता, त्याला उचलून नेलं आणि त्याची असं ऐकू येत आहे की त्याची जमानत सुद्धा झाली म्हणे, तो पण न्यायालय कोठडीमध्ये मृत्यू पावला. अशा प्रशासनातल्या अधिकाऱ्याने जे जाणून बुजून केलं त्याचे तर कायदेशीर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे.